मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाच्या सातारा जिल्हा सरचिटणीसपदी विजयकुमार भुजबळ, बोराटवाडी, तालुका माणगावचे सुपुत्र, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर, तालुका कोरेगाव यांची निवड करण्यात आली असून त्यांचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटनेचे नेते आणि सल्लागार शंकरराव भुजबळ, नारायणराव शिंगटे, राज्य संयुक्त सरचिटणीस दीपकराव भुजबळ, अखिल सातारा जिल्हा शिक्षक संघाचे अध्यक्ष आणि प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक संजीवन जगदाळे, कार्याध्यक्ष गणेश जाधव, उपसरचिटणीस बसवराज दोडमणी, वरिष्ठ उपाध्यक्ष कृष्णात हिरवळे, कराड पाटण सोसायटीचे व्हाईस चेअरमन संतोष यादव, कराड तालुका अध्यक्ष निरंजन सावंत, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष लोहार, संघटनेचे ऑडिटर डॉक्टर विजय सावंत, राज्य संघटक रजनी चव्हाण, महिला आघाडी अध्यक्ष प्रणिता गायकवाड देवकर, राज्य महिला प्रतिनिधी शहनाज तडसरकर, सुदाम साळुंखे, उपाध्यक्ष उद्धव पवार, सुशांत येवले आणि इतर मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी भुजबळ यांनी केलेल्या भाषणात संघटनेची जबाबदारी सक्षमपणे पार पाडून संघटनेच्या उन्नतीसाठी सर्वांना सोबत घेऊन संघटनेचे काम करेल आणि प्राथमिक शिक्षकांच्या सेवानिवृत्तांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेन असे सांगितले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.